होत आहे. माननीय श्री संजयजी सिरसाट, माननीय श्री अतुलजी सावे, माननीय श्री नंदकुमारजी घोडेले सर, माननीय श्री प्रदीप जयस्वाल सर, माननीय विकासजी जैन सर, माननीय विक्रम काळे सर, माननीय आयुक्त महोदय, माननीय श्री राजेंद्रजी जंजाळ सर,
दोन्ही महापौर.
विविध धन्यवाद सर. या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका महानगरपालिकेअंतर्गत विविध विकास कामाच्या उद्घाटन लोकार्पणासाठी या ठिकाणी माननीय मंत्री महोदय श्री संजयजी सिरसाट यांचं या ठिकाणी मी शब्दसुमनाने मनपूर्वक स्वागत करतो. तसेच माननीय श्री अतुलजी सावे सर यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. तसेच माननीय श्री विक्रमजी काळे सर यांचे या ठिकाणी शब्दसुमनाने मी हार्दिक स्वागत करतो. माननीय श्री जयस्वाल सरांचे या ठिकाणी मी शब्दसुमनाने मनपूर्वक स्वागत करतो. माननीय आयुक्त महोदय या ठिकाणी माननीय श्री गोडले सरांचेही मनपूर्वक स्वागत करतो. माननीय श्री राजेंद्रजी जंजाळ यांचे या ठिकाणी स्वागत करतो शब्दसुमनाने. माननीय श्री विकास जैन सर यांचे या ठिकाणी मी शब्दसुमनाने स्वागत करतो. यानंतर लगेच कुठेही न जाता पुढच्या कार्यक्रमाला मी सुरुवात करतो. या ठिकाणी मान्यवरांचा सत्कार आपण करणार आहोत. माननीय श्री जी श्रीकांत सर, मी शब्दसुमनाने स्वागत करतो. यानंतर लगेच कुठेही न जाता पुढच्या कार्यक्रमाला मी सुरुवात करतो. या ठिकाणी मान्यवरांचा सत्कार आपण करणार आहोत. माननीय श्री जी श्रीकांत सर.
मध्य विधानसभेचे आमदार प्रदीपजी जयस्वाल साहेब आणि ज्यांचं खरोखर कौतुक करायला पाहिजे, कारण की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी एक 100 दिवसाचा कार्यक्रम सगळ्या शासकीय कार्यालयांना दिला होता आणि त्यातलाच भाग त्यांनी आज इकडे पूर्ण केला. पुढे बोलतो मी ते. असे या मानपाचे आयुक्त जी श्रीकांतजी, तसंच माजी महापौर नंदकुमार घोडेलेजी, माजी महापौर विकास जैनजी, आमचे मित्र शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र जंजाळजी, इकडे उपस्थित अनेक लोकांना ज्यांनी महापालिकेत इकडे काम केलेले असे महेंद्र सोनवणेजी असतील, सिद्धार्थ शिरसाट असतील, अनिल जयस्वाल असतील, राहुल सोनवणे असतील, अंजरकर ताई असतील, सगळेच आणि महापालिकेचे अधिकारी रणजित पाटील साहेब, अतिरिक्त आयुक्त आहेत ते संतोष वाहुळ साहेब, शिवाजी नाईकवाडेजी, लखीचंद चव्हाणजी, राहुल सूर्यवंशीजी, फारुख खानजी, बाळासाहेब शिरसाट, अमोल कुलकर्णीजी, उपस्थित सर्व महापालिकेचे अधिकारी, सर्व लोकप्रतिनिधी, पत्रकार, नागरिक बंधू भगिनींनो आणि मित्रांनो, सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांना आज हनुमान जयंती आहे, हनुमान जयंतीच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि आज महापालिका आयुक्त जी श्रीकांतजींनी जो पुढाकार घेतला आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने त्यांचा सहकार्य केलं, आणि शेवटी कॅप्टन एकटा खेळू शकत नाही, कॅप्टनची टीम पण बरोबर लागते. हे सगळ्या अधिकाऱ्यांनी मिळून आज जो उपक्रम घेतला, रमाई योजना, आधार कार्ड लिंक केली, सिस्टम लावली, आता डुप्लिकेशन होणार नाही. फाईल सगळ्या वर्षानुवर्ष जी श्रीकांतजी आम्हाला कित्येक वेळेसचा अनुभव आहे, काही फाईल सापडतच नाही, काहीतरी गडबड झाली की ती फाईल गायब होणार. आता तसं होणार नाही, फाईल लॉक अँड की मध्ये असणारे, नंबरिंग होणार आहे. आणि परत पुढच्या सगळ्या फाईल म्हणजे जुन्या सगळ्या स्टॉक त्यांनी सांगितलं
ते आम्ही उपलब्ध करून देऊ. आज जरी त्यांच्या हातामध्ये सफाई कामगार म्हणून पदभार जरी देत असेल, त्याच्याकडून मी सफाईचं काम करून घेणार नाही, त्याच्याकडून लिपिकाचं काम करून घेऊ. आणि ज्या वेळेला त्या प्रवर्गामध्ये रिक्त होईल त्यावेळेला त्यांचा हक्काच्या सिनियरिटी प्रमाणे, सिरियल लिस्ट प्रमाणे त्यांना देऊ. तर याच्यासाठी अहोरात्र आमच्या अधिकारी मेहनत घेतली आणि प्रत्येक वेळेला जे काही आमच्याकडून चूक होत असतो ते फायलीच्या निगडीत या सर्व गोष्टी तर 2025-26 आणि या आर्थिक वर्षामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदय श्री देवेंद्रजी फडणवीस सर असतील आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार असतील, या सर्वांच्या नेतृत्वामध्ये आणि आपल्या जे पालकमंत्री या नेतृत्वामध्ये आम्ही सांगत असतो सर, आतापर्यंत आम्हाला महानगरपालिकेला जेवढा निधी भेटायला पाहिजे तेवढा भेटत नव्हता. आता आमची बारी आहे सर, कारण आता आमच्या शहराचा आमदार पालकमंत्री झाले आणि आपण कॅबिनेट मंत्री आहेत. हम बोलते रहते सर पत्रकारों को प्रेम से, आपकी बारी हमारी है, अभी इस इनिंग्स हम खेलेंगे महानगर पालिका का और इस एरिया में और ज्यादा सुधारणा करनी है. आणि हे सर्व निष्काम जनसेवा आहे या आमच्या ब्रीद वाक्याप्रमाणे आपल्या मार्फत आपल्या मार्गदर्शनामध्ये लोकांना चांगलं चांगलं सुविधा ऑनलाईन घर बसल्यावर आणि कर्मचाऱ्यांच्या सर त्यांचा घाम घालण्यापूर्वी, घाम सुकण्यापूर्वी त्याचा पगार त्याच्या हातात पडले पाहिजे. आणि त्यासाठी सर त्याच्यासोबतच जे काम करत नाही त्याला चपराकही सुद्धा बसलं पाहिजे. त्यासाठी सर हाजेरी ॲप आम्ही आणला आणि त्यामुळे सर कर्मचारी वेळेवर येतात, जे वेळेवर येत नाही या महिना आम्ही त्यांच्या शेवटच्या नोटीस दिल्या, यापुढे वेळेवर येणे वेळेवर जाणे. सर कदाचित आम्ही पहिला महापालिका असतील जे अधिकारी सुट्टी घेत नाही त्याला शोकाज नोटीस दिली सर, कारण यापूर्वी सुट्टी घेत नाही असे काय काम करतात की सुट्टीच घेत नाही, थोडा 7 दिवस बाहेर गेल्यावर दुसरे बसल्यावर त्यांना कळतं. त्यामुळे सर आम्ही सुट्टी पण त्यांना घ्यावा आणि सुट्टीवर जाऊन आल्यानंतर तुम्ही फाईल 21 डेज लीव्ह तरी घेतलंच पाहिजे, कारण सर त्यामुळे सर्व लोकांना ते संधी भेटतं. सर आता एक नवीन एनर्जीमध्ये आपल्या मार्गदर्शनामध्ये आम्ही चांगलं चांगलं काम करू, लोकहिताचं काम करू, एवढंच मी या ठिकाणी आश्वासित करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बजरंग बलीचा या ठिकाणी जयंती दिवस आहे आणि बजरंग बलीचा जयंती दिवस औचित्य साधून छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका अंतर्गत विविध विकास कामांच्या भूमिपूजन व लोकार्पण कार्यक्रमाच्या प्रसंगी मंचावर उपस्थित या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री श्री सन्माननीय संजय भाऊ शिरसाट साहेब आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित कॅबिनेट मंत्री सन्माननीय अतुलजी सावे साहेब आणि मंचावर उपस्थित आमच्या महानगरपालिकेचे भूषण, यापूर्वी महानगरपालिकेमध्ये विविध पद भूषवलेले सन्माननीय आमदार श्री प्रदीप भाऊ जयस्वाल साहेब आणि हे ज्या ठिकाणी यापूर्वी काम केलं होतं त्यांनी त्या जिल्ह्याचे सुपुत्र लातूरचे आणि आपल्या टीचर कॉन्स्टिट्युएन्सीचे माननीय आमदार श्री विक्रमभाऊ काले साहेब आणि आमच्या महानगरपालिकेचं प्रेम करणारे आणि सातत्य आम्हाला मार्गदर्शन करणारे असे माजी महापौर सन्माननीय बोडेले साहेब आणि सन्माननीय विकासजी जैन साहेब आणि राजेंद्रजी जंजाळ साहेब आणि या ठिकाणी उपस्थित सर्व महानगरपालिकेचे विविध अधिकारी, कर्मचारी, पत्रकार आणि सर्व उपस्थित बंधू भगिनींनो, सर्वांना सप्रेम नमस्कार. सर्वप्रथम उपस्थित सर्व लोकांना बजरंगबलीच्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि खरं तर सुट्टीचा दिवस असूनही भरपूर आम्ही विनंती केली, साहेबांचा खूप व्यस्त असतात, परंतु महानगरपालिकेचा सर 2025-26 हा एक अत्यंत महत्त्वाचा वर्ष आहे. या वर्षी आम्हाला प्रत्येक नागरिकांना पाणी देण्याचं वर्ष आहे, कारण सर जवळपास काम जे आहेत राव वॉटर रायझिंग मेनचे 96% काम पूर्ण झालेले आहे, फक्त 4% काम बाकी आहे आणि खडतर आहेत, परंतु आम्ही ते काम MJP मार्फत काम करून घेणार. त्यासोबतच 2025-26 सन्माननीय मुख्यमंत्री, सन्माननीय उपमुख्यमंत्री यांनी आम्हाला 100 दिवसीय आराखडा दिला होता. त्या आराखड्याप्रमाणे आज जे काय आपल्या हस्ते या ठिकाणी भूमिपूजन या लोकार्पण ह्या झाल्या, त्यामध्ये आधुनिक वेबसाईट, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे चॅटबॉट आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे वेबसाईट असिस्टंट आणि सर यापूर्वी महापालिकेमध्ये प्रत्येक फायली घेऊन फिरण्याच्या जे प्रथा होती आता ते सर्व बंद पडणार आहे, कारण प्रत्येक फाईल आता ई ऑफिस मार्फतच होणार आहे. आणि यापूर्वी महानगरपालिकामध्ये अर्ज ऑफलाईन घेऊन त्याला ताटकळत बसत होते, आता यापुढे तो तसा होणार नाही. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी लोकसेवा हक्क अधिनियम हे 2015 ह्या वर्षी शुभारंभ केलं होतं, त्याचा 10 वर्षपूर्ती दशवर्षपूर्ती या वर्षी होणार आहे. त्या दशवर्षीपूर्वी सर्व सेवा आपण राईट टू सर्व्हिसेस जे सेवा आपण देतो सर, खड्डे बुजवण्याच्या सुद्धा आपण राईट टू सर्व्हिसमध्ये घेतलेले आहे. एखादा खड्डा बुजवण्याच्या तक्रारी आल्या त्याला वेळेवर आपण खड्डा बुजवून घेण्याचं सुद्धा आपण राईट टू सर्व्हिसमध्ये घेतो. नाही घेतलं तर अधिकाऱ्यांवर पेनाल्टी आहे आणि चीफ इंजिनियर, सिटी इंजिनियर असतील, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत, त्यांच्यावरही पेनाल्टी आपण लावतोय. अशा पद्धतीचा 75 राईट टू सर्व्हिसेस या महानगरपालिकामध्ये मार्फत दिलं जाणार आहेत आणि त्याचं उद्घाटन आपल्या हस्ते झालं. सर या आपण सामाजिक न्याय मंत्री आहेत, आपण आम्हाला सूचित केलं होतं हे जे तुमच्या महानगरपालिकामध्ये रमाई आवास योजनाचे निगडीत जे काय गोल चालतो याला तुम्ही बंद करा. सर ते आज आपल्या हस्ते जे पहिला फॉर्म आपण भरून घेतला रमाई आवास योजनामध्ये, आता सर यापुढे ऑफलाईनचा अर्ज होणार नाही, सर्व ऑनलाईन अर्ज होऊन मागेल त्याला घर देण्यापर्यंत आपण ते संकल्प नेऊन जाणार आहे, जेणेकरून आपल्या मंत्रालयामार्फत जे हक्काचं जे रमाई आवास योजनामध्ये पात्र लाभार्थी आहे, पंतप्रधान आवास योजना ज्या निगडीत चालतं त्याच पद्धतीने रमाई आवास योजनाचा सुद्धा तसा वेबसाईट आम्ही या ठिकाणी विकसित केलेले आहे. आणि त्यासोबतच सर इथं बसलेले सर्व कोणाचे कोणी जुळलेले आहेत, विकास जैन साहेब महापौर होते, आपण नगरसेवक होता, अतुल सावे सरांचे माननीय वडील जे मोरेश्वर सावे साहेब या सभागृहामध्ये महापौर म्हणून होते आणि माननीय जयस्वाल साहेब महापौर होते, स्थायी समिती सभापती होते, हाऊस लीडर होते, काय नव्हते, फक्त सर आयुक्त नव्हते. आणि आणि सन्माननीय काळे साहेब आहे, सन्माननीय सिरसट साहेब हाऊस लीडर होते. सर आपण सांगतो कारण प्रत्येक वेळेला भेटल्यावर मी असे केलं होतं, तसं केलं होतं, परंतु सर या सर्व इतिहास ते रेकॉर्ड रूममध्ये द्यायचं. त्यावेळेला मी ते शोधाशोधी घ्यायचो, ते रेकॉर्डच सापडायची नाही. आणि त्यामुळे सर या रेकॉर्ड आता जतन करतोय आणि ते व्यवस्थित कम्पॅक्टर रूममध्ये ठेवलं आणि यापुढे किती आग लागली तरी ते बचाव होऊ शकतं अशा पद्धतीच्या आधुनिक कम्पॅक्टर रूम सर या जवळपास मला जेवढा मराठवाड्यात तरी कुठेही नगरपालिकामध्ये नाही आहे, ते आज आपल्या हस्ते लोकार्पण झालं. सर अजून एक आठवड्यापूर्वी आपण आम्हाला एक चॅलेंज दिलं होतं सर, ते भीम जयंती पूर्वी जे काय आपल्या महानगरपालिकामध्ये अनुकंपाच्या भरती असेल, लाड पागे समिती असेल, या सर्व लोकांच्या नियुक्ती देऊन जावा. सर आज तुमच्या समोर बसलेला सर्व परिवार 55 लोकांचा परिवार आपल्या हस्ते आजपासून नवीन सुरुवात करणार आहे. जे काही पेंडिंग आहे सर त्यांच्या कौटुंबिक वादामुळे पेंडिंग आहे. मार्च 31 पर्यंत ज्यांनी अर्ज केलेला आहे त्या सर्वांचा आपण अर्ज पूर्तता केलेला आहे आणि त्या सर्व लोकांचा आज आपल्या हस्ते नवीन शुभारंभ करणार. सर एक आमच्या एवढा चॅलेंज करता करता आमच्याकडून एक गोड चूक झाली. एक गोड चूक अशी आहे सर की ज्यामध्ये लाडपागे समितीमध्ये जे कर्मचारी आहेत त्यांचं पाल्य जे शिक्षित प्रमाणे नोकरी द्यायचं, त्यामध्ये सर काही जनरल पदं सुद्धा आम्ही त्यांना देऊन टाकलं होतं, परंतु सर त्यांनी शिक्षित आहे परंतु त्यांना सफाईचं काम आम्हाला द्यायचं नाहीये. ते लाडपागे समितीचा ज्यावेळेला सुरुवात केले होते सफाई कामगारांचा पाल्यांना आणि त्यांचा जे लाभार्थ्यांना नोकरीच्या सोबत त्यांचा शैक्षणिक प्रमाणे त्यांना दिलं पाहिजे, शैक्षणिक अर्हताप्रमाणे सर ते आम्ही गोडचूक दुरुस्ती करतो, परंतु ज्या वेळेला त्या प्रवर्गामध्ये परत जागा उपलब्ध होईल त्यांच्या शैक्षणिक अर्हताप्रमाणे.
छत्रपती संभाजीनगर यांचा सत्कार माननीय आयुक्त महोदय श्री जी श्रीकांत सर करतायत. त्यानंतर माननीय नामदार श्री अतुलजी सावे सर यांचाही सत्कार सन्मान माननीय आयुक्त महोदयांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. माननीय श्री अतुलजी सावे सर, इतर मागास बहुजन कल्याण दुग्ध विकास व अपारंपरिक ऊर्जा मंत्री, महाराष्ट्र राज्य. यानंतर माननीय श्री विक्रम काळे सर, विधान परिषद सदस्य यांचा सत्कार माननीय श्री संतोष वाहुळे सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती. माननीय आयुक्त महोदय या ठिकाणी सत्कार करतायत. यानंतर श्री प्रदीपजी जयस्वाल सर यांचाही सत्कार माननीय आयुक्त महोदयांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
यानंतर श्री नंदकुमारजी घोडविले सर यांचा सत्कार माननीय रणजित पाटील सर, माननीय श्री राजेंद्रजी जमदाळ यांचा सत्कार श्री संतोषजी वाहू सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर माननीय विकासजी जैन सर यांचा सत्कार श्री लकीचंद चव्हाण सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर माननीय आदरणीय श्री जी श्रीकांत सर यांचा सत्कार श्री राहुल सूर्यवंशी सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी नुकताच मान्यवरांचा सत्कार सन्मान मान्यवरांचा सत्कार करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की कृपया दीप प्रज्वलनासाठी समोर यावे.